सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव दिल्लीमध्ये म्हणजे इंद्रप्रस्थमध्ये 13, 14, 15 डिसेंबर रोजी होणार आहे. भव्य अशी या शंखनाद महोत्सवाची तयारी सुरू आहे. या शंखनाद महोत्सवाला दिल्लीच्या मुख्यमंत्री माननीय रेखा गुप्ताजी या उपस्थित राहतील. सुप्रीम कोर्टाचे म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे माजी सरन्यायाधीश श्री उदय ललितजी उपस्थित राहतील. अयोध्या येथील राम मंदिराचे कोषाध्यक्ष परमपूज्य गोविंददेव गिरीजी महाराज उपस्थित राहतील. स्वामी विज्ञानानंदजी उपस्थित राहतील. असे अनेक संत, राजकीय मोठी नेतृत्व, अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे प्रमुख या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसंच 13, 14, 15 हे तिन्ही दिवस येथील हॉल क्रमांक 12A मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अनेक शस्त्र आम्ही त्या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवणार आहोत. ही शस्त्र महाराष्ट्रामधून निघणार आहेत. एका विशेष सुरक्षा व्यवस्थेमध्ये ही शस्त्र दिल्लीमध्ये पोहोचतील आणि एक प्रकारचा स्वराज्याचा शौर्यनाद हा या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हे शस्त्र प्रदर्शन बघण्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहा. भारत मंडपम दिल्ली येथे हा कार्यक्रम होणार आहे. हॉल क्रमांक 12A मधलं शस्त्र प्रदर्शन अवश्य बघण्यासाठी या. या ठिकाणी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या जीवन कार्यावरील देखील एक अतिशय सुंदर अशी आणि सर्वांना आवडेल अशी आणि प्रभावित करेल अशी एक प्रदर्शनी लावण्यात येणार आहे. ही प्रदर्शनी बघण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहा. ही चुकवू नका. आपल्या परिचित अनेक मंडळी असतील, कॉलेजेस असतील, तिथल्या मुलांना सांगा की ही प्रदर्शनी बघायला आवर्जून जा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अशा प्रकारची शस्त्र बनवली जात होती, इतकं विज्ञान आपल्या देशामध्ये प्रगत होतं. आज दुर्दैवाने अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह पसरवलं जातं की इंग्रजांनंतर भारतामध्ये वैज्ञानिक प्रगती झाली, पण 16व्या आणि 17व्या शतकामध्ये धातू विज्ञान किती प्रगत स्थितीमध्ये या देशामधलं होतं ह्या शस्त्रास्त्रांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळेल आणि त्या काळात कशी वैविध्यपूर्ण शस्त्र बनवून आपण बनवत होतो याचा नमुना आपल्याला बघायला मिळेल. हे प्रदर्शनामध्ये बघता येईल. असा भव्य असा हा सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव 13, 14, 15 डिसेंबर रोजी दिल्लीमध्ये होत आहे. आपण आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहा. या कार्यक्रमाच्या पोस्ट आपण आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक जणांपर्यंत पोहोचवा. तसंच हा कार्यक्रम लाईव्ह देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. तो लाईव्ह देखील आपण या कार्यक्रमाला बघू शकता. पुन्हा एकदा स्वराज्याचा शौर्यनाद करण्यासाठी दिल्लीमध्ये आपण उपस्थित राहूया, एकत्रित येऊया, एवढंच मी विनंती आपल्याला सनातन संस्थेच्या वतीने करत आहे. धन्यवाद.